जय हो शेतकरी मित्रांनो, नमस्कार, रामराम. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आली आहे सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, कांदा तब्बल 4000 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. मित्रांनो, कुठे गेला हा बाजारभाव जाणून घेऊ आपण या व्हिडिओमधून आजचे ताजे सर्वच बाजार समितीचे भाव. चला मित्रांनो, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सुरुवात करूया, सर्वच बाजार समितीचे भाव बघू पटापटा. बघा, कोल्हापूर बाजार समितीमध्ये आज कांदा तब्बल मित्रांनो गेलेला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी 4067 आवक झाली. छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा कांद्याचे भाव वाढून आज गेला कांदा जास्तीत जास्त 2700 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर गजवड या ठिकाणी सुद्धा आज कांदा गेला जास्तीत जास्त 2750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सातारा बाजार समितीमध्ये 244 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा गेला जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, लाल कांदा 571 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा गेला जास्तीत जास्त 2110 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव लाल कांदा 941 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा गेला जास्तीत जास्त 3027 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर येथे लाल कांदा आज 1380 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ, लाल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला 2500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी आज कांदा जास्तीत जास्त गेला 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला 3439 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त गेला 3200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन लोकल कांदा जास्तीत जास्त गेला 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी या ठिकाणी लोकल कांदा 529 क्विंटल आज कांद्याची आवक होऊन कांदा गेला जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, मंगळवेढा लोकल कांदा 14 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला 2160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा मित्रांनो, स्क्रीनवर बघताय तुम्ही, जास्तीत जास्त गेला 4000 रुपये प्रति क्विंटल. आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 11,100 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा गेला जास्तीत जास्त 2611 रुपये प्रति क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 765 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला 2610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदवड येथे उन्हाळी कांदा 3200 क्विंटल आवक होऊन कांदा भाव जास्तीत जास्त गेला 2610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मनमाड उन्हाळी कांदा 680 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा गेला जास्तीत जास्त 2450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 7500 क्विंटल आवक होऊन 2970 गेला. व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.